नमस्कार. बाजार गप्पांच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपला आजचा विषय संरक्षण विषयक कंपन्या. आज बाजार गप्पांना संरक्षण विषयक कंपन्या असा विषय घ्यायचं अत्यंत महत्त्वाचं आणि तातडीचं किंवा अगदी अलीकडच्या काळात घडलेलं कारण म्हणजे आपल्यापैकी सगळ्यांना कल्पना आहे की आत्ता काही दिवसांपूर्वी दुबईमध्ये Dubai air show झाला आणि त्यामध्ये संपूर्ण भारतीय बनावटीचं असं विमान त्याची प्रात्यक्षिकं, कवायती, कसरती आणि एकंदरीतच तांत्रिक क्षमता दाखवणारं उड्डाण करत असताना ते विमान कोसळलं. ते कोसळणाऱ्या विमानामध्ये त्या विमानाचं तर नुकसान झालंच, ते परत कधीही वापरता येणार नाही. त्याचबरोबरीनं ते विमान चालवणाऱ्या पायलटचाही अपघाती मृत्यू झालेला आहे. अत्यंत तरुण वयात इतका मोठा प्रशिक्षित पायलट आणि तोही लष्करी विमानाचा गमावणं हे खरं सांगायचं म्हणजे कुठच्याच देशाला कधीच परवडणारं नसतं. पण इतकी मानवी हानी होण्या इतकंच त्याच्यामध्ये गणित आहे का, हा प्रश्न आहे. आणि त्याचा एकंदरीतच भारतीय अर्थव्यवस्था आणि पर्यायानं भारतीय गुंतवणूक क्षेत्र याच्यावरती काय परिणाम होईल असा विचार करायचा म्हणून बाजार गप्पांचा आजचा विषय भारतीय संरक्षण क्षेत्रातल्या कंपन्या. मग आता ते भारतीय संरक्षण क्षेत्राला म्हणायचं की ते भारतीय कंपन्यांना उद्देशून म्हणायचं, हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. कारण या दोन्ही गोष्टी एकमेकांना समांतर रेषेनं धावणाऱ्या अशा आहेत. एकंदरीतच आज मितीला गेल्या काही वर्षांमध्ये, विशेषतः दोन हजार वीस नंतरच्या काळामध्ये ज्या पद्धतीनं जागतिक राजकारण होत आहे, जागतिक राजकारणात, अर्थकारणात, समाजकारणात तात्कालिक किंवा कायमस्वरूपी अशा घटना घडतायत, मग त्या स्थानिक पातळीवर असतील, राष्ट्रीय पातळीवर असतील, आंतरराष्ट्रीय पातळीवर असतील, याचा एका वेगळ्या संदर्भानं, वेगळ्या दृष्टिकोनानं विचार करणं अत्यंत क्रमप्राप्त झालंय. आणि त्यामुळे एरवी फार फार तर दुसऱ्या दिवशी पेपरमध्ये पहिल्या पानावर बातमी याच्या पलीकडे जास्त महत्त्व आपल्या देशात न दिलं जाणारी अशी ही जी घटना आहे की दुबई एअर शोमध्ये भारतीय बनावटीचं विमान कोसळणं आणि त्यात पायलटचा मृत्यू होणं, याचा स्वतंत्रपणानं विचार करण्याची आवश्यकता आहे. याचं कारण असं की गेल्या पाच वर्षात आत्मनिर्भर धोरण राबवत असताना ज्या पद्धतीनं आपल्या देशानं संरक्षण विषयक वस्तूंचं आणि सेवांचं उत्पादन केलंय ते पाहू जाता आज मितीला सगळ्यात मोठा आणि महत्त्वाचा असा जरी संरक्षण विषयक घटना आणि घटक आपल्या देशाच्या अर्थव्यवस्थेत नसल्या तरी सुद्धा प्रचंड वेगानं वाढ होणारं आणि तीही सलग पाच वर्ष वाढ होणारं अशी क्षेत्र आपल्या अर्थव्यवस्थेतली जर नोंदवायला लागली तर पहिल्या दोन तीन क्षेत्रांमध्ये, पहिल्या दोन तीन क्रमांकाच्या क्षेत्रामध्ये ज्याची आवर्जून नोंद घ्यावीच लागेल, अन्यथा ती मोठी चूक ठरेल असं क्षेत्र म्हणजे भारतीय संरक्षण क्षेत्र.
आणि म्हणून आता दुबई एअर शोमध्ये विमान कोसळणं या घटनेची नोंद घ्यावी लागते. आपलंच असं नव्हे, एकंदरीतच अशा पद्धतीच्या डेमॉन्स्ट्रेटिव्ह एअर शोमध्ये एखाद्या देशाचं विमान कोसळण्याचं ही पहिली घटना नाही. अगदी अवकाशामध्ये यान सोडताना सुद्धा अनेकदा अपयश येतं, सॅटेलाइट सोडतानाही अनेकदा अपयश येतं. त्यामुळे असं आंतरराष्ट्रीय परिप्रेक्ष्य असलेलं अपयश हे पहिल्यांदा घडलेली घटना नाही. पण मी म्हणलं तसं सद्यस्थितीतलं जागतिक अर्थकारण आणि आत्ताचं भारतीय अर्थकारण आणि राजकारण याच्यामध्ये एका वेगळ्या पद्धतीचा पॉज घ्यावा लागेल अशी ही घटना आहे हे नक्की. सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं कारण म्हणून या घटकाकडे जर पाहायचं झालं तर लक्षात असं येतं की एकंदरीतच गेल्या पाच वर्षात आपण आपल्या देशातलं संरक्षणविषयक वस्तू आणि सेवांचं उत्पादन हे बदललेलं आहे, वाढवलेलं आहे. या आधीच्याही बाजारगप्पांच्या अनेक भागात ज्याचा मी उल्लेख केला त्यामध्ये दोन हजार वीस साली करोना जाहीर करत असताना आणि त्या करोनामुळे तीन आठवड्याचा लॉकडाऊन जाहीर करत असताना आपल्या देशाच्या माननीय पंतप्रधानांनी संरक्षण विषयक आत्मनिर्भरतेची घोषणा केली. त्याची तपशीलवार रचना मांडत असताना नंतरच्या काही दिवसामध्ये आपले अर्थमंत्री यांनी असं जाहीर केलं की दोन हजार वीस पासूनच्या पुढच्या पाच वर्षात तो कालावधी आता संपत आलाय, एकंदरीतच आपल्या देशाच्या राष्ट्रीय गरजेच्या पंच्याहत्तर टक्के उत्पादन हे भारतातच होईल आणि याला अनुसरून त्याची बाजारपेठ निदान देशांतर्गत का होईना निर्माण करायची म्हणूनही असेल कदाचित, परंतु त्या वेळेला त्याच पत्रकार परिषदेत त्याच अर्थमंत्र्यांनी याच क्षेत्रातल्या याच धोरणाच्या अंतर्गत अशी घोषणा केली की यापुढे कधीही म्हणजे पाच वर्षात किमान पंच्याहत्तर टक्के याला पाच वर्षाची मर्यादा होती, पण अठरा हजार त्या दिवसापासून सुरू झाले आणि ते तहहयात निदान त्या धोरणात पुढचा बदल होईस तोवर असं जाहीर करण्यात आलं की यापुढे संरक्षण क्षेत्रातली अठरा हजार कोटी रुपयांपर्यंतची एकसंध टेंडर जेव्हा जेव्हा जारी होतील त्या त्या वेळेला हा संपूर्ण माल फक्त भारतीय कंपन्या देऊ शकतील. आणि त्यामुळे एकंदरीतच संरक्षण विषयक वस्तू आणि सेवा यांचं उत्पादन आपल्या देशात वाढलं. त्याचा दर्जा, त्याचे सातत्य हे लक्षात घेता या वस्तूंचा आणि सेवांचा केवळ भारतीय सरकार किंवा भारतीय लष्कर हा ग्राहक उरला नाही, म्हणजे उत्पादनाच्या बरोबरीनं त्याची निर्यातही वाढायला लागली. आज जागतिक अर्थकारणामध्ये संरक्षण हे अत्यंत महत्त्वाचं, निदान अनेक महत्त्वातलं एक असं क्षेत्र असणारी भारत ही एक अर्थव्यवस्था बनली. परंतु अशा पद्धतीनं देशाच्या राष्ट्रीय अर्थव्यवस्थेत संरक्षणविषयक वस्तूंचं उत्पादन आणि निर्यात किंवा विक्री हे भारताचं एकमेव वैशिष्ट्य नाही किंवा एकमेव भारताचं वैशिष्ट्य नाही.
अगदी मोकळेपणाने सांगायचं झालं तर अमेरिकेसारख्या अत्यंत महाबलाढ्य प्रचंड शक्तिमान अर्थव्यवस्थेचा जवळजवळ अठ्ठावीस ते तीस टक्के वाटा एकट्या संरक्षण विषयक वस्तूतनं जन्माला येतो. आणि ही गेल्या कित्येक दशकांची ऐतिहासिक परंपरा अमेरिकी अर्थव्यवस्थेला आहे. आणि त्यामुळे मी अनेकदा माझ्या भाषणात, लेखनात, माझ्या ऑनलाईन सेशन्समध्ये गमतीनं म्हणत असतो की दोन देश एकमेकात युद्ध करणं ही अमेरिकेची राजकीय आणि आर्थिक गरज आहे. आणि मग ज्या वेळेला अशी युद्ध वारंवार करणं, वरचेवर होणं, सतत होत राहणं हे कोणालाच आवडत नाही. आणि म्हणून छुप्या दहशतवादालाही पाठिंबा अमेरिका देत असते का, निदान शस्त्रांच्या पुरवठ्यातनं देत असते का? आणि मग त्यातनं त्या त्या वृत्तीला, त्या त्या भूगोलाला, त्या त्या इतिहासाला, त्या त्या समाजकारणाला धोरण म्हणून काही राष्ट्र पाठिंबा देतात का, याचा विचार केला पाहिजे. विशेषतः आज मितीला गेली काही वर्ष काश्मीरमध्ये घडत असलेल्या घटनांना अशा दृष्टिकोनातनं पाकिस्तानच्या व्यतिरिक्त किंवा पाकिस्तानचे बोलवते धनी म्हणून ज्या देशांचा उल्लेख करता येईल त्या देशांच्या अर्थव्यवस्थेमध्ये संरक्षणविषयक वस्तूंचं उत्पादन, विक्री आणि निर्यात हा महत्त्वाचा घटक असतो, हा योगायोग नसतो. आणि म्हणून आपल्या या तथाकथित प्रस्थापित, स्थापित आणि पुनर्स्थापित अशा योजनेला धक्का देणारं, निदान काही प्रमाणात आव्हानं देणारं असं भारतीय वस्तूंचं जर संरक्षण क्षेत्रात उत्पादन झालं तर त्या युद्धाचं काय व्हायचं असेल ते होऊ दे, त्या दहशतवादाचं काय व्हायचं असेल ते होऊ दे, पण आपल्याच देशातल्या अर्थव्यवस्थेमध्ये याची गणितं येतात का, असा विचार या दुबई एअर शोमध्ये आहे का हे पाहावं लागतं. आणि त्यामुळे जर सांकेतिक परिभाषेत बोलायचं झालं तर दुबई एअर शोमध्ये पूर्णपणे भारतीय बनावटीचं विमान त्याच्या पायलटसहित कोसळणं हा अपघात की घातपात असाही विचार करणं क्रमप्राप्त आहे. कारण दिसायला असं दिसेल की त्या निमित्तानं भारतीय विमान पडलं, पण यातनं द्यायचा संकेत असा तर नाही ना की बाबा ज्या भारताकडनं तुम्ही संरक्षण विषयक वस्तू घेताय त्याचा दर्जा, त्याची सेवा, त्याचं सातत्य, त्याची कार्यक्षमता याचा विचार करा. म्हणजे एकंदरीतच भारतीय वस्तूंचं, विशेषतः संरक्षण विषयक वस्तू आणि सेवांचं उत्पादन यावर प्रश्नचिन्ह उभं राहावं अशा परिस्थितीची पर अशा वस्तुस्थितीची परिस्थिती किंवा अशा परिस्थितीची वस्तुस्थिती या दुबई एअर शो मधल्या भारतीय विमानाच्या पतनामागे आहे का याचा विचार करावा लागेल. आणि कितीही राष्ट्रप्रेमी मन असलं तरी मोकळेपणानं मान्य करावं लागेल की निदान तात्कालिक स्वरूपात, हंगामी स्वरूपात का होईना अशा पद्धतीचं प्रश्नचिन्ह उभं राहू शकतं.
त्यामुळे आज मितीला जेव्हा आपण असं म्हणतो की हिंदुस्तान एरोनॉटिक्सला इतक्या विमानांच्या निर्यातीची ऑर्डर आहे, माझगाव डॉकला इतक्या सबमरीनची ऑर्डर आहे, बी एलला इतक्या पद्धतीच्या तंत्रज्ञान साह्याची आणि त्याच्या निगोशिएशनची निर्यातीची मागणी आहे, त्या संपूर्ण प्रक्रियेला काही प्रमाणामध्ये निदान तात्कालिक स्वरूपामध्ये अगदी खीळ पडली नाही तरी वेग कमी होईल का याचा विचार करावा लागेल. आणि म्हणून आजच्या बाजार गप्पांचा विषय Dubai air show किंवा त्या निमित्तानं भारतीय संरक्षण विषयक कंपन्या. आणि अशा क्षेत्राचा विचार करत असताना अजून एक गोष्ट लक्षात घ्यावी लागते की संरक्षण विषयक वस्तू आणि सेवा ही काही ग्राहकोपयोगी वस्तू नाही. आपल्या नेहमीच्या प्रचलित मराठीत सांगायचं झालं तर डिफेन्स रिलेटेड गुड्स आणि सर्व्हिसेस म्हणजे कन फास्ट मुव्हिंग कन्झ्युमर गुड्स नाहीत. म्हणजे डिफेन्स आणि एफ एम सी जी इथे तुलना करता येत नाही. डिफेन्स हा नेहमीच गेम ऑफ मार्जिन असतो, त्याच्या विरुद्ध एफ एम सी जी हा नेहमी गेम ऑफ व्हॉल्यूम असतो. पण हा एकमेव फरक या दोन क्षेत्रांमध्ये नाही. डिफेन्स विषयक वस्तूंची मागणी दिसायला वस्तू आणि सेवा यांचा व्यापार वाटला तरी सुद्धा खरं सांगायचं म्हणजे त्या दोन देशांच्या राजकारणाची, त्या दोन देशांच्या राज्यकर्त्यांची आणि त्या दोन देशांच्या पर्यायानं सरकारांची ती आपापसातली व्यवस्था असते. आणि त्यामुळे अशा पद्धतीच्या देवाणघेवाणीतून पैशाच्या आणि वस्तूंच्या ज्या पद्धतीचे व्यापारी संकेत जातात त्याही पेक्षा जास्त मोठे राजकीय संकेत जात असतात, हे लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे दिसायला ती वस्तू लष्कर वापरत असेल, दिसायला ती वस्तू दुसरी एखादी कंपनी वापरत असेल, तरी खरं सांगायचं म्हणजे संरक्षण विषयक वस्तूंचा विक्रेता हे ते देश आणि देशाचं सरकार असतं आणि त्या संरक्षण वस्तूंचा खरेदीदार हा त्या खरेदीदार देशाचा सरकार आणि सरकारी राज्यकर्ते असतात, हे लक्षात घेता घ्यावंच लागतं. आणि त्यामुळेच एकंदरीतच भारताच्या वाढत्या संरक्षण उत्पादनाच्या बरोबरीनं त्याला साथ देणाऱ्या देशांना हा दिला गेलेला संकेत आहे का याचा विचार करावा लागेल. आणि मग जर अशा दृष्टिकोनातनं विचार केला तर लक्षात येणारी गोष्ट अशी आहे की दुबई एअर शोमध्ये हा वेगळ्या पद्धतीचा विचार होतो का हे करावं लागेल. याबाबत एक समांतर उदाहरण मला द्यावं लागतं, कारण हा संरक्षण विषयक वस्तूंचं गणित हे जितकं त्या त्या कंपनीच्या त्या त्या कंपनीनं निर्माण केलेल्या वस्तूंच्या किंवा त्या त्या कंपनीनं निर्माण केलेल्या त्या त्या सेवांच्या दर्जांचा जेवढा प्रश्न आहे, जे ज्याला आपण परफॉर्मन्स असं म्हणतो, तितकाच त्या कंपनीबद्दलची प्रतिमा ज्याला आपण परसेप्शन असं म्हणतो असा विचार करावा लागतो. याला एक समांतर उदाहरण देतो. आपले हे उदाहरण मी अनेकदा माझ्या भाषणांमध्ये, माझ्या लेखांमध्ये, माझ्या ऑनलाईन सेशनमध्ये दिलंही असेल, ती पुनरावृत्ती झाल्याबद्दल क्षमस्व, पण ते इथं चपखलपणानं बसणारं उदाहरण आहे असं माझं मत आहे. पहा, आपल्या देशामध्ये वारंवार असं म्हटलं जातं किंवा शेअर बाजार जेव्हा अडचणीच्या काळात असतो त्यावेळेला डिफेन्सिव्ह सेक्टर घ्यावे. मी डिफेन्स नाही म्हटलं, डिफेन्सिव्ह सेक्टर्स ते घ्यावेत. आणि मग त्या दृष्टिकोनातून अनेकदा इन्फ्रास्ट्रक्चर कंपन्यांचा उल्लेख केला जातो. अशा वेळेला लक्षात येतं की लार्सन टुब्रो हेही इन्फ्रास्ट्रक्चर आहे, गॅमन हेही इन्फ्रास्ट्रक्चर आहे, I R B हेही इन्फ्रास्ट्रक्चर आहे. अशा वेळेला या कंपन्यांचा परफॉर्मन्स दरवेळेला एकसारखा असतो अशातला भाग नाही. काही वेळेला तर तो एका दिशेनंही जाणारा नसतो. कारण डिफेन्स आणि इन्फ्रास्ट्रक्चर या दोन क्षेत्रातलं महत्त्वाचं साम्य असं आहे की या दोन्ही क्षेत्रांमधल्या कंपन्यांचा जेवढा परफॉर्मन्स महत्त्वाचा असतो तेवढंच परसेप्शन महत्त्वाचं असतं. आपल्याला कल्पना आहे की गॅमन इंडिया ही पूर्णपणानं सरकारी मागणीवरती अवलंबून असणारी कंपनी आहे. म्हणजे जसं डिफेन्स हा दोन सरकारमधला असतो तसं गॅमनचा नव्याण्णव टक्के व्यवहार हा सरकारबरोबर असतो. हे गॅमन जेव्हा दिल्लीमध्ये मेट्रो बांधत होतं त्या मेट्रोचा एक कठडा कोसळला आणि तेव्हापासनं गॅमन इंडियाचे शेअर्स हे खालच्या भावावरती गेले. ही घटना काही वर्षांपूर्वीची आहे आणि त्यामुळे मी अनेकदा गॅमनविषयी गमतीनं म्हणताना असं म्हणतो की ते कठडा कोसळल्यानं जेवढं दिल्ली मेट्रोचं नुकसान झालं नाही, आता तर ती भरधाव वेगानं चालली आहे, तितकं नुकसान आणि जास्त काळासाठीचं नुकसान गॅमनच्या परसेप्शनबद्दल झालं. असा काहीसा प्रकार दुबई एअर शोमध्ये पूर्णपणानं भारतीय बनावटीचं विमान त्याच्या पायलट सकट कोसळणं याच्या होतो का, हा विचार केला पाहिजे. मग तसं जर असेल तर आज मितीला ही घटना घडल्यापासनं बी ई एल असेल, हिंदुस्तान एरोनॉटिक्स असेल, माझगाव डॉक असेल, अशा कंपन्यांचा विचार बदलतो का, हाही विचार करावा लागेल. आणि असं जर असेल तर या तात्कालिक घटनेमुळं आत्ता खाली उतरलेल्या भावानी अशा चांगल्या कंपन्यांच्या शेअर्सची खरेदी दीर्घकालासाठी, निदान मध्यम कालासाठी आणि त्याच्याबरोबरीनं पोझिशन ट्रेडिंग म्हणून करायची का, याचा विचार करावा लागेल. आणि याला जोडून एक गोष्ट अशी की दिसायला ती संरक्षण विषयक नाही पण ती धोरणात्मक स्ट्रॅटेजिक नक्की आहे. आता चाबहार एअरपो विमान बंदर हे आपण दहा वर्षासाठी चालवायला घेतलंय. आपण अफगाणिस्तानच्या विमानांची वाहतूक आणि दळणवळण पुढच्या काही वर्षांसाठी करायला घेतली आहे. दिसायला हा व्यापारी करार आहे, लॉजिस्टिक्समधला आहे, पण त्याचाही संरक्षणाशी संबंध आहे. कारण शेवटी चाबहार हे अफगाणिस्तान तालिबानच्या भानगडीमध्ये येतं. अफगाणिस्तानच्या खेळाडूंनी आपल्याकडं आश्रय घेणं, पनाह घेणं, तसं आता आपण एअरपोर्ट वापरतोय का, याला दिलेलं प्रत्युत्तर म्हणून दुबई एअर शो मधली घटना घडते का, याचा विचार करायचा या निमित्तानं. आणि म्हणूनच आजच्या बाजार गप्पांचा विषय भारतीय संरक्षण क्षेत्रातल्या कंपन्या किंवा दुबई एअर शोच्या निमित्तानं. मनपूर्वक धन्यवाद.